नमस्कार बंधू बहिणींनो हो, तर बघा, तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे की ही बातमी फक्त महिलांसाठीच आनंदाची आहे. कारण बघा, अंगणवाडी भरती निघलेली आहे 2025. 12वी पास महिला सरकारी नोकरीची पाटवी महाराष्ट्र अंगणवाडी भरती ही निघलेली आहे. तर याची संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. मुंबई, 5 फेब्रुवारी 2025. अंगणवाडी भरती 2025, 12 उत्तीर्ण महिला नोकरी संधी. सरकारी नोकरीच्या शोधात असलेल्या 12वी पास महिलांसाठी आनंदाची बातमी आहे. महिला व बालविकास अंगणवाडी सेविका मदतनीस पदासाठी भरती केली आहे. अर्ज प्रक्रिया सुरू असून अर्जाची अंतिम तारीख 18 फेब्रुवारी आहे. तर याची आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत की अर्ज प्रक्रिया ही कशी करायची, अर्ज कुठे करायचा आणि केव्हा करायचा आणि ऑफलाईन करायचं की ऑनलाईन करायचं, अशी आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. तर बघा, पद अंगणवाडी सेविका मदतनीस प्रवेशिका, शैक्षणिक पात्रता ही 12वी पास, वयोमर्यादा 18 ते 35 वर्ष, अर्ज प्रक्रिया ही ऑफलाईन, शेवटची तारीख ही 18 फेब्रुवारी 2025 आहे. पात्र निवड प्रक्रिया आधारित व अन्य. भरतीसाठी आवश्यक काही अटी आहेत अंगणवाडी भरतीसाठी महिलांसाठी, तर या अटी आपण पाहूया. तर बघा, तुम्हाला नगर परिषद, नगरपालिका किंवा ग्रामपंचायत कार्यक्षेत्रातील रहिवासी गाव निवासाचा पुरावा आवश्यक लागेल. D.Ed, B.Ed, MSCIT अभ्यासक्रमांक प्राधान्य दिले जाईल. 2022मध्ये भरती उत्तीर्ण मदतनीस 10वी उत्तीर्ण असल्यास आपण निवडून देऊ शकतात. अर्ज कसे करायचा हे देखील आपण पाहूया. अर्ज हे ऑफलाईन करायचा. संबंधित अंगणवाडी केंद्रात अर्ज जमा करावा. आवश्यक कागदपत्र जोडणे अनिवार्य आहे. तर बघा, 100 दिवसात हे रिक्त पदे भरणार आहेत. मुख्यमंत्री रिक्त पदे 10 दिवस भरण्याचे आदेश दिले आहेत. अंगणवाडी भरती 2025 या शेतकरी महिलांना फायदा घ्या.